रंगुनी रंगात सार्‍या रंग माझा वेगळा! रंगुनी रंगात सार्‍या रंग माझा वेगळा! गुंतुनी गुंत्यात सार्‍या पाय माझा मोकळा! भोग जे येती कपाळी ते सुखाने भोगतो; भोग जे येती कपाळी ते सुखाने भोगतो; अन् कळ्या झाल्या कधीच्या सोशिल्या ज्याच्या कळा! राहती माझ्यासवे ही आसवे गीतांपरी; हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा! कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो; कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो; अन् कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा! सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा: चालणारा पांगळा अन् पाहणारा आंधळा! माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी; माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी; माझियासाठी न माझा पेटण्याचा सोहळा! माझियासाठी न माझा पेटण्याचा सोहळा! कवी सुरेश भट.